देवा दूर का नेला, आमच्या काळ झाला देवा दूर का नेला. नाना नाना वाशी त्यांचे गावे, होणार नाही जोडी अशी हे जाणून घ्यावे. होणार नाही जोडी अशी हे जाणून घ्यावे. विस्तार झाला वाघ होऊन गेला, आठवण येते तुमची शेणा शेणाला, आठवण येते तुमची शेणा शेणाला. एक आहे इच्छा आम्हा सर्वजणाची, अशीच राहू दे कला या वाशी गावाची, अशीच राहू दे कला या कोल्हापूर जिल्ह्याची. वजा उघडे कानाचा वरदास्त माझ्या शिरावरी, वेळ लावून कोडिंब्या थाप मारी डोलावरी, थाप मारी डोलावरी. सुंबरान मांडले वे मांडले, सुंबरान मांडले या मांडले, सुंबरान कुणाला वे कुणाला, सुंबरान कुणाला वे कुणाला. काशी लिंगाला वे लिंगाला, पांढरीच्या देवाला या देवाला, काशी अवघड खानाला वे खानाला, मोगरबंच्या देवाला या देवाला. देवा चरण वंदुने या वंदुने, जातो माझ्या मार्गाला या मार्गाला, रवी सुकड्या जाग्याला.
व जाग्याला, मावदेच्या नगराला या नगराला. पाच जण बंधुके व बंधुवे आनंदाच्या भरात या भरात, राजे लागले करायला व करायला, राजे लागले करायला व करायला. विठ्ठला फार पूर्वी काळाला पहिल्या सतयुगाला त्या देव भोयाला झाला.
काय प्रकार घडला होता त्या गवळ्याच्या वाड्याला.
मावदेच्या नगराला पाच जण बंधू आनंदाच्या भरात राज आले होते करायला. सातशे जाण्यांच्या लाली होती शेवाब्रिका करायला.
सातशे जाण्या त्यांच्या सातशे तान्या त्यांच्या शेवा चाकरी लागलं होतं करायला. आणि पुण्या एका दिवसाला
जाण्या लागले राखायला, निर्वा लागले चालवायला, राज आलं होतं गावामध्ये करायला. जाण्या चारेत चारेत वडिलाची देवी ती काळ्या बाबाई त्या जाग्याला.
लागलं होतं तिची पण सेवा चाकरी करायला, लागलं होतं फुलपाणी घालायला, निवद बोन लागलं होतं दाखवायला त्या दिच्या दिसाला.
शेवा लागल करायला वे, शेवा लागल करायला वे, फुले पाणी घालत वे, फुल पाणी घालत वे. या दिवस वे, दिवस लागला सरायला वे, दिवसान या दिवस वे, दिवस लागला सरायला वे. या महिने वे, महिने लागला भरायला वे, महिन्यान या महिने वे, महिने लागला भरायला वे. असं आनंदाच्या भरात देवीची सेवा लागले करायला, फुलं पाणी लागले घालायला, दिवसाने दिवस लागले सरायला,
पुण्या एका दिवसाला काय
महिन्यान महिने लागले होते भरायला, वर्षान वर्ष लागले लुटायला. आनंदाच्या भरात खरोखरी सात पाच जण बंधू राजे लागले होते त्या मावदेच्या नगराला करायला.
आणि करत असताना मात्र पुणे एका दिवसाला काय प्रकार कृष्णा घडायला.
म्हणजे बारा वर्ष झाले चाऱ्याचा कधी कमीपणा नाही पण वर्षा मागे वरेच पावसाचा तुटा लागला यायला. यंदा पडणारा पाऊस पुढे ला पडेना, पुढे ला पडणारा पाऊस त्याच्या पुढे ला पडेना त्या जाग्याला.
अशी अवस्था लागली होती उयाला त्या मावदेशा नगराला आणि विचार लागलं होतं एकमेकाचा काय करायला.
विहिरी बारवाटल्यावर, विहिरी बारवाटल्यावर फरक लागला पडायला, फरक लागला पडायला. झाडं झुड वटली व, झाडं झुड वटली व, सारा सारा वाळला व, सारा सारा वाळला व. दिवसा मागून दिवस व, दिवस लागला सरायला व, दिवसा मागून दिवस व, दिवस लागला सरायला व. अशी ही गती लागली गावाची व्हायला, पावसाने भरा मोठा दिला. अशा वेळी विहीर बारवा लागली आटायला, झाडे झुडे लागली वटायला, भुईचा चारा झाला होता तवाळायला.
भुईचा चारा लागला होता वाळायला, धरणीला लोळलं तर कसपा डसन असं
अशी गती लागली होती उयाला, चाऱ्याची मरग लागली पडायला. ज्ञान्यांची वेळेवर पोटात आवरेना, दिवसामागून दिवस लागले ढकलायला. खरोखर विचार लागलो होतो बंधू आता मनाचा करायला.
एकमेकाचा लागलं होतं विचार करायला. थोरला वडील थोरला बंधू माग
अशा कुण्या एका दिवसाला मोरल्या मोरपाच्या जाण्या असणारा वायाली काडी कसपाट लागली खायला. मधल्या जाण्या त्या मशीनच्या शेपी लागल्या खायला, कान एकमेकीच लागलं होतं तोडायला.
पाठीमागे रेडक लागली होती चालायला, लागल्या होत्या मशीनच्या काचा तोडायला, रक्त लागली होती खायला मात्र त्या जाग्याला.
एवढ्या या वेळेत वे, एवढ्या या टायमात वे, हे विचार केला मनाला वे, हात लावला शिराला वे.
असे आम्ही गपलीव गप बघा बसलो. अशा ह्या जाण्याची तरा लागली होयाला, ज्याने दिवसाने दिवस सरतले तशा जाण्या लागल्या होत्या भडका वाळायला.
जाण्या लागल्या होत्या हाड्या दिसायला. जाण्यांची हाड्या दिसत असताना भाऊ एकमेकाला किसना काय बोलत होत
असं जर आपण गे बसलो तर ज्याने आपली अमेरिका हे वतन अमेरिका मरून जाईल. तेव्हा या जाण्याच्या योगाचा चारा पाणी पाहिजे आपण बघायला. वडील थोरला बंधू जो मालोजी राजा, चौघा जण बंधूच मी समजूत लावा घालायला. मी राहतो जाण्याच्याच राखणीला, तुम्ही जायाच चारा पाणी शोधायला.
म्हणून करता त्यांना ताकीद याला ते तसंच निघून गेलं होतं घरवाड्याला. घरातल्या घरतीला सांगितलं आम्ही जाणार चारा पाण्याच्या शोधाला, आम्हाने करून दिलं पाहिजे मात्र तर त्या जाग्याला.
घरात बघा घरतीला, घरात बघा घरतीला, घराच्या घेतल्या सांगितलं, घराच्या घेतल्या सांगितलं, वाटव लागल्या चालायला, वाटव लागल्या चालायला, चारा पाण्याच्या शोधाला, चारा पाण्याच्या शोधाला.
घर बघा करतील.
अशा या बंधूंनी चौघा जणांनी घरवाड्याला जायला घरातल्या घरतीकडे असणारी भाकरी तुकडा का घरच्या घेतल्या संगतीला जायाचं चारा पाण्याच्या शोधाला, म्हणून त्या घरच्या घेतल्या संगतीला वाटला लुते चालायला.
चौघ चार वाटला निघून जायला, सर शेवटाला निघून जाईत असताना मात्र त्या जाग्याला
चारा पाण्याचा शोध लागले लावायला. हिंडेत दुंडेत फिरत विका कुंजस विका भाग लागले न्याळायला, पण कुणालाही चारा पाण्याचा शोध लागेना. दिवस लागले सरायला नेलेल्या खर्च्या नेलेला भाकरी तुकडा तुझा सबरिका बंधू जवळचा सपला त्या जाग्याला.
बंधूंच्या तिघांच्या जवळ तुकडा संपायला, खर्चा त्यांच्या संपायला, संपल्यानंतर शेवटाचा बंधू मात्र तर त्या
केला विचार मनाला वय बघा मनाला, तिघ जण बंधू बघा बंधू बघा फिरल वय बघा फिरल, निघून आल्यात बघा आल्यात. जय नगराला व बघा नगराला, मालुंजेच्या या राजाला नगराला पाहिलं. असे हे तिघे जण बंधू का चारा पाण्याचा शोध लागेना, नेलेली भाकरी तुकडा ब्रिका संपला, म्हणून पुढचा पुढा त्यांनी मागायला आता फिरवायला.
निघून आलं होतं माऊलीच्या नगराला. आल्यानंतर राहिलेला वडील थोरला बंधू लागला होता त्यांच्याकडेच वाट बघायला मात्र त्या जाग्याला.
आतुर आलं मय बंधूचे चारा पाणी बघायला बंधू रिका गेल्या, त्यांच्या भागात चारा पाणी मिळतोय याची वाट बघित उभा गेला त्याला गेला. तिघे जण बंधू जाऊन विका वडील थोरल्या बंधूच्या गळ्याला पडू लागले रडायला, चारा पाण्याचा शोध नाही लागला आजच्या दिवसाला.
म्हणून लागला थोरल्या वडील थोरल्या बंधूला सांगायला, त्यांना जवळ गेला, त्यांची थांबती घालायला लागला होता बोलायला. आमची वडिलाची दौलत मात्र त्या जाग्याला.
वडील जसा विका अजून बंधू गेला या, त्याला तर बाबा तुम लागेल एवढेच वाईट वाटून घेण्याचं कारण काय त्याला गेला.
गेलेला बंधू लागला शेवट नंबरचा लागला होता फिरायला, लागला होता साऱ्या पाण्याचा शोध पाडायला.
निघून या गेला व निघून या गेला व बारामती नगराला, बारामती नगराला, बारामती नगराला, बारामती नगराला, नगराला गेला या रवळी वाया चंदाने. डान्या बेगा बेगाना, डान्या बेगा बेगाना, वरद झाला बीव नेतराला पाहिला. फुलं वड्या वाट्याला, डोंगरा वड्या वाट्याला.